सो फ्रेंड्स, आज मी चाललेली आहे माझ्या घरी, म्हणजे की माझ्या माहेरी. मी बायको आहे, मी बायकोला माहित असते नवरा कितपत गरीब आहे. असं तोंड केल्याने गरीब नसतं होत माणूस, समजलं ना?
गरीब.
सो फ्रेंड्स, बघू शकता आम्ही उगाचच थांबलो खरं फोटो वगैरे शूट करायसाठी आम्ही थांबलो आणि इतका बेकार पाऊस स्टार्ट झालाय आणि आम्ही छत्र्या वगैरे काहीच नाही आणलंय. फ्रेंड्स, माझी मम्मी बोलेल दररोजच हिचं काय आहे काय माहित, दररोजच इथे उठसूट तोंडवर करून.
अरे यार, तेवढाच आहे. मी नाही घेतला, तूच दिलाय.
हाय बोल मम्मी.
मराठीत बोले.
मग चॅनलला सबस्क्राईब करा.
बोल बाबा.
मम्मी बोल.
ही माझी मुलगी आहे आणि खूप क्यूट आहे.
कट करून ठेवलं. हा तनुजा, तू पण हा.
मला नाही येत एवढी जेवढी मम्मीला येते.
येते ना, काहीतरी येते ना.
थोडं तो चेस पुस्तक
हा चल बोल.
खणी आहे अम्मा.
घणे होते.
हाय दी
गाणे हो.
वो
चला.
आता आपल्याला पप्पाचे रिएक्शन बघायचं. खूप छान रॅपिंग वगैरे केली आहे आणि याच्यावर लिहिलंय त्याने happy Father's Day. So hello everyone, कशा आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असताना आणि सगळ्यात आधी तुम्हाला जय भीम, जय शिवराय. सो फ्रेंड्स, आज मी चाललेली आहे माझ्या घरी, म्हणजे की माझ्या माहेरी, जे इथं जवळच आहे, जास्त लांब नाहीये. आणि आज फादर्स डे पण आहे. सो ब्लॉग अजिबात स्किप करू नका आणि एंड पर्यंत नक्की बघा. तर आता चला निघूयात, बघू आनंद रेडी झालेत का नाही. झालेत का नाही?
हा चल.
रिंग लाईट घेऊन काय चालले
काय नाही, असंच लावले, असेच लावले.
तुम्ही? ब्लॉग मध्ये एवढे असे हे निरागस काय वागतात आनंद? तसे तर तुम्ही हाय नाहीत.
निराकस निरा
आ लय असं गरीब गाय असल्यासारखं, तसं तर तुम्ही हाय नाहीत अजिबात.
गरीबच आहे मी, माहिती आहे सगळं.
कोण म्हणलं मला? मी बायको आहे, मी बायकोला माहित असते नवरा कितपत गरीब आहे. असं तोंड केल्याने गरीब नसतं होत माणूस, समजलं ना?
गरीबच आहे मी. चल चल, बडबड बंद कर, चल लवकर.
काय गरीब नाही. आणि मम्मीचे पण रिॲक्शन बघणार आहे, कारण मम्मीला मी सांगितलं नाही की मी येणार आहे, कारण आता 2 दिवशी पूर्वीच मी मम्मीकडे गेली होती. मम्मी मला बोलले सारखं सारखं काय हिचं. सो चला फ्रेंड्स, आता आपण निघूयात
कुठं?
माहेरी, तुमच्या सासरवाडी. चला.
सासरवाडीला.
हा, तुम्ही खरं खरं सांगा, त्या कपिल बरं तुम्ही त्या गेम खेळायला चाललात ना?
हा, मी गेम खेळायला चाललोय.
आ
कोणीतरी असायला पाहिजे ना पार्टनर.
तेच मी म्हणते, तुम्ही लगेच कसे काय निघलात? चला फ्रेंड्स, आपण जवळ जवळ आलेलो आहोत. तर आनंद, घरी जायच्या आधी एक काम करायचंय.
काय?
इथं खूप छान लोकेशन आहे, थोडे रील्स आणि आपण पिक्स वगैरे शूट करू, फोटो काढायचे.
हा
मला लय खूप छान वाटतं इथं. गेल्या वेळेस पण आपण आलो होतो तर आपल्याला येऊस तोपर्यंत लाईटी वगैरे सगळे ऑफ झाले होत्या, है ना?
हा हा.
सो फ्रेंड्स, मी पण तुम्हाला दाखवते. हे न्यूली बनलेलं आहे, खूप छान दिसते हे बघा. थांबा, मला उतरू द्या, पडेल मी. हे खूपच छान वाटतंय इथे फोटोज वगैरे शूट करायसाठी.
चांगलं.
इथे पण छान वाटतं लोकेशन हे बघा. आता इथे मी थोडेसे फोटोज आणि रील्स वगैरे शूट करते, मग जाऊ घरी. करता शूट?
काय करायचं? व्हिडिओ काढायचा?
फोटो.
व्हिडिओ आणि फोटोज. ठीक आहे.
ठीक आहे. सो फ्रेंड्स, बघू शकता आम्ही उगाचच थांबलो खरं फोटोज वगैरे शूट करायसाठी. आम्ही थांबलो आणि इतका बेकार पाऊस स्टार्ट झालाय आणि आम्ही छत्र्या वगैरे काहीच नाही आणलंय, कारण काहीच आयडिया नव्हती की पाऊस इतक्या जोरात अचानकच येईल. मी तुम्हाला दाखवते बघा कसा पाऊस पडतोय. बघा, असला खतरनाक पाऊस पडतोय ना की जाऊ पण नाही शकत आहे. आता काय करायचं आनंद?
नाही, पाऊस जायची वेट करावा लागेल.
किती वेळ थांबायचं यार? मी इतकी छान तयार होऊन आले, आता सगळा माझा जाऊ द्या. व्हिडिओ आणि फोटोज आले ना छान छान. फोटोज आले, अजून काय पाहिजे? कपिलचा फोन येईनच आता. माझा भाऊ फोन करेल, कुठं राहिला तुम्ही लोक, कुठे गेला, अजून आला नाही. I hope आता लवकर पाऊस थांबावा. सो फ्रेंड्स, आलेले आहे मी घरी. हे माझ्या घरच्या पायऱ्या.
काय यार?
तिचं नेहमीच काय असतं काय माहिती, या मांजरीचं दिसत का नाही काय माहिती.
अरे दाखवलं ना,
<laughs>
दाखव ना त्याला. हसत पण.
हे बघा माझं घर आणि माझे मम्मी.
अरे मम्मी, अवतार चांगला केला.
हे बघा इथं काय चाललंय म्हणतोय, अवतार चांगलं,
अवतार झाला.
अवतारच चांगला करायचा. नवरी नवरी नाही पाहिजे.
टावेल घेतला भाई. अरे यार, तेवढाच आहे.
फ्रेंड्स, माझी मम्मी बोलेल दररोजच हिचं काय आहे काय माहित, दररोजच इथे उठसूट तोंडवर करून है ना मम्मी?
मी नाही घेतला, तूच दिलाय.
माँ का घर होता है उसके लिए सिस्टर को दिखा.
काय आहे?
हे दाखव, हे दाखव, मच्छी दाखव,
बघा फ्रेंड्स.
प्रॉन्स दाखव, हे पण दाखव.
अरे हाय बोल मम्मी.
ए, मराठीत बोले.
मग चॅनलला सबस्क्राईब करा.
मैं चैनल को सबस्क्राइब कर.
मराठी.
मराठीत बोलू दे ना.
ही माझी मुलगी आहे.
अरे यार, एवढं कोणाला सांगितलं? हा हा, ए गप ना मम्मी बोल.
बोल बाबा.
ही माझी मुलगी आहे आणि खूप क्यूट आहे आणि हे आज माझ्याकडे आली आहे, पण आईकडे यायसाठी तिला विचार करावा लागतो.
कट करून टाका. ये स्क्रिप्ट में नहीं था.
तिला मी बोलले, मम्मीला मी बोलले की चॅनलला सबस्क्राईब करायला बोल, ती काय बोलते.
बाकीचं एक्स्ट्रा बोलून टाक.
ये स्क्रिप्ट में नहीं था.
आमताले पूछ.
बघा ना, सगळे ओले झाले फ्रेंड्स.
गाणे कोणते गाणे?
मी काय है ना, ओले झाले ना.
सो फ्रेंड्स, आता आपण चाय वगैरे पिऊयात. मग मी तुम्हाला माझ्या घरचा होम टूर पण देते. हे बघा माझा लग्न आधीचा फोटो, सगळं दाखवते. ए मध्ये मध्ये हात नको लावू. आता मच्छी खाईन, मच्छी.
आता करे यार.
छातो का रे भाऊ, पागल थी वयोशा पागल पागल.
खण खण पाणी खण. चाय घुरायोस.
हे कोणती कोणती भाषा आहे कपिल? हिंदी नाही, सिंधी.
सिंधी. सिंधी माण्हू आहे. भाई चाय घुराय यार. चाय घुराय, सिंधी बोल ना.
चाय घुराए ना, चाय ठाहिणी आहे घर में.
तर ठाहे ना.
ठाहींदमि न पोइ.
सिंधी आहे.
जे खाइनि त सही, खाइनि त सही अञा.
हा तनुजा, तू पण हा.
मला नाही येत एवढी जेवढी मम्मीला येते.
येते ना, काहीतरी येते ना.
थोड़ो त चएस कुझु त.
चान्स.
चेस.
ट्रिपल.
आता ना.
जाऊ दे, समोसे आणले त्यातच
चाय पीअणी आहे.
हा खणी आहे अम्मा
बोल. हा चल बोल.
घणे होते?
खाई दी ना.
घणे हो इथं 500 मा काय
पासे में
पासे वाले गाडा इथे खुलत आहे ना तो.
गाडा.
हाँ त पण तव्हांजे पासे में जेको मिलंदो आहे.
आज हा वो खणी आई अम्मा.
घणे?
हिकु समोसो 1.5 रुपये.
एॾो पकी आहे या हिकु छो खणी आई आहीं? ॿ टे खणी अचे
ये पागल छोकरा
हे ॾिस न, ॿ टे आ न.
तोखे पंहिंजो दिमाग़ कान्हे छा?
मूंखे ॿुधायो नथई कुझु नहीं, खणी आयो आहे.
वो त कंजूस आहे, वो त कंजूस आहे, वो त मक्खी चूस आहे, ख़बर कान्हे छा?
छा कयां मां? अय्या ॾिस ॾिस
कळतंय मला.
अल्लाह रे.
आता तिने 40 रुपये दिलेत, काय करायचं?
पैसा घटि जेतिरा ॾींदी ओतिरा खणी ईंदो न माण्हू.
तुंहिंजी ॻाल्हि बि सही आहे.
पोइ हुन जो नालो छो थी ख़राब करे?
बोला ना तुम्ही पण
काय, मला नाही येत सिंधी.
बोला.
मला नाही बाबा, येतच राहिले ते, मला नाही येत सिंधी.
कुछ ना मागे खबर आहे.
हा हिन के सब ख़बर आहे, है ना भाऊ?
हा भाऊ, अचो तो अचो.
सतो करे भाऊ.
एक प्लॉट सिंधी मध्ये
अरे यार, काय झालंय?
सो फ्रेंड्स, आता आपण एक एक आणलेले समोसे खाऊन घेऊयात.
आणि तुम्हाला न विचार तर खाऊन घेऊ.
मग मम्मी बनवेल चहा, मग चाय वगैरे पिऊयात.
हा मेजा समोसा.
चला.
आता आपल्याला पप्पाचे रिएक्शन बघायचं. खूप छान रॅपिंग वगैरे केली आहे आणि याच्यावर लिहिलंय त्याने हॅपी फादर्स डे.
बाबा.
आता बघू पप्पा काय बोलतात. पप्पा पण आलेले आहेत घरी, म्हणजे आज संडे होता तरी पण घरी नव्हते, आज कुठेतरी बाहेर गेले होते, तर आता आलेत घरी, तर आपण डायरेक्टच घरी जाऊया आता. चला.
चलो बघूया.
सो फ्रेंड्स, आता जाऊयात आपण, बघू पप्पाचे रिॲक्शन काय आहेत, कारण की पप्पा ऑलरेडी माझ्यावर चिडलेले होते. मी का चिडलेले होते त्याचं रिझन तुम्हाला नंतर सांगते. चला. काय तुम्ही घरी आलात तरी बोलतात मी घरी नाहीये. हा?
व्हिडिओ काढतो काय माझे?
ट्रॅव्हलवर.
ब्लॉग ब्लॉग चालू आहे.
पप्पा काय बसलेत माझ्यावर? बसायचं. हा, थांब ना जरा, पहिला ह्या घेतला. हा हा, पातळ म्हणजे अशीच असतात ते, चांगले चांगल्या क्वालिटीचं आहे.
आवाज आहे का झाड आहे?
एक वर्षाची गॅरंटी आहे त्याला. खराब झाला तर माझं नाव सांगायचं तिकडे दुकानात.
Guarantee पे guarantee, lowest price guarantee.
आता हे घ्या.
आणि की त्याला पाणी
तसंच पाहिजे ना खाणे प्यायला पाणी.
हे बाबा पण तसं तुझ्या.
आता हे घ्या.
कशी असते ना आता खाणे का खाणे.
इथं काय लिहिलंय?
ती
पप्पा
Father day.
हा.
काय
हॅपी पप्पा, हॅपी डे फ्रॉम कपिल काय टाकलं?
समोर स्वतः तू दिला असतं तर नाव टाकलं.
बॅग कपिल टाक.
चला खोला लवकर.
काय तू पण घेतो ना हातात कॅमेरा. गाडीला थोडीशी खाली पण काय.
हा द्या द्या, मी घेते.
हा, या.
कॅमेरामॅन.
ताई ताई अरे ताई
ते स्टँड आहे ना, स्टँड.
हा
ताई
बस ना तिच्या, बस ना, तेव्हा लोडत राहत.
जेव्हा तो झोपलेलीच असती. जाऊ द्या जाऊ द्या, इकडं इकडं ध्यान द्या.
Oh my God. क्या है
अरे ये कैसे?
टाटा बाय बाय भैया.
नवीन आहे.
मला माहित आहे म्हणून मी येतो.
मम्मीला मला सेंट वाटलं आतापर्यंत.
नाही, एक कवर दिला ना ती.
वास घेत होती.
ही आता काय बोलली माहिती का, कवर माझ्या फोनचं आहे, नवीन घेतलाय आता.
सांगितलं.
आनंद बसा ना तिथं, इथं बसा ना पप्पाच्या बाजूला.
कुठे?
इथं बसा.
कपिल कडून गिफ्ट आहे तो हॅपी फादर्स डे म्हणून. त्याचं लय आधीपासून चाललं होतं की मला फादर्स डेला पप्पाला गिफ्ट द्यायचंय. त्या लुक किती छान आहे मम्मी बघ.
लय मस्त. ये
आपको कैसा लग रहा है?
हमारे पास शब्द नहीं,
इस बेटे ने <laughs> इस बेटे ने
पोर्ट्रेट वर आहे साईड.
वो हमारा लायक बेटा है.
हा अजून तर तो जॉबला नाही काय नाही, तरी पण त्यांनी पप्पाला एवढा मस्त गिफ्ट दिला.
ते आमचं जाऊ त्याच्या मनामध्ये किती आहे तेच महत्वाचं आहे.
कसा वाटला फोन?
मस्त एकदम.
फीडबॅक आहे.
फीडबॅक.
नका सांगू बाबा.
सो फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ जो की मी इथे सेंड करत आहे.
नाही नाही, आम्ही सगळे
नाही तो
पप्पाला आणि फादर्स डेचा जो गिफ्ट आहे तो दिलेला आहे.
नाही,
सगळे खूप खुश आहेत. सो आता हा ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. भेटूयात नेक्स्ट ब्लॉग मध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.